हाय नमस्कार भावा बहिणींनो, चाललं भाऊ बहिणींनो आकाकडे चाललं भावा बहिणींनो. आता इथं असं म्हणजे आता राहिलो असं काय ना भावा बहीण बरं का, पण का आता काय वाट ते दुखवतं काढायला तिकडं जायला लागतं, जायला वाटतं पाहिजे घरी. ते असं पण भावा पण पाहुणे त्यांच्या घरी लागतो जायला लागतं वाटतं डोकवटं काढायला. आता राजाबाई बी तिकडं जाईल त्याच्या सासरवाडीला जातील ते बी एक दोन अजून दिवसांनी. इकडे जाय बसले इथे पण.
बसले. बराच भाऊ बहिणीचं म्हणणं आहे की योगिता व्हिडिओ का टाका ना, व्हिडिओ का टाका ना. तर व्हिडिओ नाही टाकला भाऊ बहिणीनं. मला जसं व्हिडिओ टाकायचं जमतं तसं मी व्हिडिओ टाकत असं असते. जसं माझं डोकं शांत राहील ना त्या पद्धतीने मी व्हिडिओ टाकते, नाहीतर मी व्हिडिओचं काय एवढं हे करत नाही. आवरलंय आता सगळं, चाललोय आम्ही. तर तो ऊन तर असलं चटकाय लागलंय, अगं बाय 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 काय सांग
ऊन लय भावा बहिणींनो.
बेमाप.
भावा बहिणींनो तिकडं त्यांना नेऊन लिंब सोडला होता आजीला. मी नाका गेलो गेलो असतो मग ना गाडीवर. भाऊ बनून त्यांच्यापाशी नाही मोबाईल दाजीपाशी, त्यामुळं मग ते म्हणतात सगळं जाऊ. आता भाऊ बनून आता त्यांना एसटा नाही द्यायचं बसवून दाजीला, आणि आम्ही गाडीवर जायचो गाडीवर या माझ्या गाडी. त्यांच्या काय गाडी पण तिचा काय तरी झाला आहे घोटाळा भाऊ बहिणींना त्यांच्या गाडीचा.
त्या गाडीला खर्च वेगळा आहे बाबा. काय सांगायचं.
त्यांना भेटतोय पण दाजीला कामावून त्यांच्या मालक म्हणला त्यांचं त्याला काय जाड्या येतो कधी आज गेलता पण वाटतं तिकडं, म्हणलं आता अरे आज येतो म्हणजे
आज शुक्रवार बी आहे, बाजार हाट न्यायचा घरात.
यांच्या तिकडला बाजार असतो आज.
शुक्रवार आज भाऊ बहिणीला बाजार हाट खाय प्याय तर लागल का नाही?
मग काय.
खरंय. खाय पिया बाजार हाट न्यायचा, माळव्याचा बाजार भरायचा, असं करायचं. उन्हाने हायपर झालंय माणूस, उन्हानं नको वाटायला नको.
मग काय तर.
पाणी तर त्या जारचा रुपया टाकून कोण आणलं कोणा लय नाही, फक्त अर्धा तासच राहतंय का?
गरम होत.
अर्धा तास टाकलंय झाला, अर्धा तास 10-15 मिनिटं बी लय झाले लगेच तुम्हाला सांगते होतं काय होतंय, गरम गार
झालं गेलं.
गरम.
पाणी होतंय
काय करतात उन्हाळ्यात असतं मला तर घाम येतो म्हणजे उन्हाळ्यात.
आज एक दोन महिना आज कुणाला भावा बहिणींना
गरम झालं झालं होतं आणखी लई गार होतं.
लगेच होतंय.
त्या भावा आता तिकडं जाऊन बघायचं काम आहे, कुठं लागतंय काम यांच्या इकडं बघायचं जाऊन भावा बहिणी.
तुम्हाला धावतो आवरला पसारा. दुकान बॅगा पिशवी भरली. आता बाबा बनवून आता मस्त आपलं घर आहे हे, पण काय जायचं तिकडं. जसं तर राहील ना तेवढं आईच्या आपल्या आठवणी तर राहील भावा बहिणींनो. भावा मागापासून म्हणलं होतं दाजीला वर करतो मी तुमचं वर करतो मी तुम्हाला सोडतो मग वाट. तर ते काय म्हणायचं आपण समजा संकट जाऊ.
आईच्या आवीला भावा बहिणीला आठवण झाली. काय व्हायचं माहितीये का, मी जर घेऊन चालले म्हणजे माझ्याकडे यायचं म्हणलं, आवी कुठं जायचं म्हणलं का नाही, ते आमच्या समोर जा म्हणायचे, जा म्हणायचे तो इथनं नको माझ्यापाशी थांबू. आणि आत परत गेली का नाही की आव्याला काय म्हणायची की अरे मला काय करमायचं नाही, मी एकटीच इथं एकटीच पडते, मी इथं एकटीच असते, तुमच्या घराला राखान राहू का असे म्हणायचे. सगळे ज्या त्याच्या मार्गाने जाते ते मला एकटीला ठेवते ते असे म्हणायचे. आणि आव्याला तुम्हाला सांगते माझ्यापाशी होता का नाही आव्या, तेव्हा तुम्हाला सांगते त्याला फोन करायची, म्हणायची की अरे मला काहीच करमना नाही, मी एकटीच आहे इथं. असं पण आता कोणी एकटं म्हणाय बी राहिलं नाही, करमत नाही म्हणून बी नाही कुणीच राहिलं आता भाऊ बहिणी करायचं.
आता कोणा का भावा बहिणींनो मला कर्मा नाही म्हणायला भावा बहिणींनो. आई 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 होते तेव्हा म्हणायची मला कर्मा नाही आवे इकडं इकडं म्हणायची मला काय कर्मा नाही एकट्याला झोप सकट नाही म्हणायची. आता कोण नाही भावा बहिणींनो म्हणायला. आता भाऊन आता मी गेला चाललो ना दादाच्या इकडं, ते आत लगेच बसल्या म्हणजे असते ना भावा बहिणींनो, म्हणजे असं नका आव्या माझ्यापाशी कोण नाही तमीत मी हिच्यापाशी म्हणायचे म्हणायचे त्याला तिकडे घेऊन जा, पण माझ गेलो का नाही म्हणायचे नका नका जाऊ म्हणायचे आव्या तिथं येतं येतं माझ्यापाशी. आता कोण नाही म्हणायचं ठेवलं देवाने. बाबा बहिणीनं आता आई होते म्हणल्या मला बी कुठं नव्हतं जायला येत, म्हणजे असं बहिणीच्या गावाला आणला कुठं तिथं त्यांच्या जरा जाऊन राहिले की मायचं फोन यायचा, काय करतोय जेवला का, येतं मला करमना नाही एकट्याला. आता कोणाचा विचारायला आपलं जेवायला असं काय.
बाबा बोलणार असलं म्हणणार तिकडं जायचं या. ऊन तर का थोडं नाही लागत, लय ऊन लागतं बघा भाऊ बहिणींनो. नुसतं बसलं ना भाऊ बहिणींनो, नुसतं बसलं का ना तरी की पाठवून ओली होती ओलीच.
चक्कर येते. काय चक्कर?
काय बाबा बोला ना, काय गरमाने बिन काय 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 सकट करू म्हणा भाऊ बनवून तर. भाऊ बनवून तब्येत कमी करतो, तब्येत पण लय झाली आहे. डॉक्टरकडे बघतो मग काय तसलं काय काय म्हणून तुम्हाला तयार काय का डॉक्टरला विचारावं लागेल, बघावं लागेल चेक करून. मग काढतच लय बाबा बनवून. आणि काय आकाशीकडे गेला सारखं नव्हतं एका तिथं कुठे हिंडायला जागा नाही, काय नाही काय नाही काय नाही, फिराय पण नाही तिथं काय. आपलं आत म्हणजे आतच बसायचं, घरात बसायचं. गप्प किती आणते किती बघितली का? आज एक नेलं, मागाशी एक नेलं, आता एक आणलं. वहिनी मागच असते.
गाड्याचं लिंबावर
बाबा बनवायचं आमचा भाव, याचा पोरग मोठं चुलत्याचा पोरग भाऊ बनव ते गेलता आणा गावात.
सकाळ सकाळ जायचं. सोडलं.
आठशे गायला ते या बहीण मागच असतील अजून.
सोडला.
<laughs> असं वाटतं भाऊ बहीण कधी तब्येत कमी होईल, कधी आधी होईल, कधी लोकड होईल भाऊ बहिणींनो, असं वाटतंय. माझा हातपाय आहेत का नाही बरं का बाबा भाऊ बहिणींनो, एवढा ना जाड मी, फक्त माझे पोट आहे का नाही पोट ढेरी, ढेरीमुळं मी लय जाड वाटतोय भाऊ बहिणींनो. ढेरीमुळं तो जाड वाटतोय जाड. चला भाऊ बहीण आता चालले वरक वरकी. चला समजा आवरलं, आता निघायचं. चला मग तुम्हाला त्यातलं व्हिडिओ येईलच घरी गेल्यानंतर, घरी गेल्यावर.